कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Raigad जिल्ह्यातल्या रोहा तालुक्यातल्या वरसे वैभवनगर येथे काही दिवसांपूर्वी भर दिवसा घरफोडी झाली होती. मेहराज शेख आणि त्यांचे पती फिरायला गेल्यानंतर घरी परतल्यावर चोरी झाल्याचं लक्षात आलं. त्यांनी लगेचच रोहा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तपासात धक्कादायक बाब समोर आली. चोरीत तक्रारदार महिलेच्या पतीचा सहभाग उघड झाला. पोलिसांनी संशयाच्या आधारे त्याला ताब्यात घेतलं आणि चौकशी दरम्यान त्याने गुन्ह्याची कबुली दिली. जवळपास चार पूर्णांक तेहतीस लाख रुपयांचा मुद्देमाल, ज्यामध्ये रोख अठ्ठावीस हजार आणि सोने चांदीचे दागिने होते, तो हस्तगत करण्यात आला. पोलीस निरीक्षक मारुती पाटील, महिला पी आय पाटील आणि त्यांच्या टीमनं ही कारवाई केली आहे. नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन पोलीस विभागानं केलं आहे.
दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास फिर्यादी मेहराज मेहबूब शेख आणि त्यांचे पती हे नदी संवर्धन येथील शिवसृष्टी या ठिकाणी फिरायला गेले होते आणि ते साडेआठच्या सुमारास परत घरी आल्यानंतर त्यांनी पाहिलं तर त्यांच्या घराचा दरवाजाचा जे कुलूप होतं ते कुलूप नव्हतं आणि आतमध्ये गेल्यानंतर त्यांच्या बेडरूममधील एक कपाट आहे, त्या कपाटाच्या आतील चोर कप्पा जो आहे तो कशाने तरी उचकटून त्याच्या आतमध्ये त्यांचे ठेवलेले रोख रक्कम आणि दागिने हे हे लंपास केलेले होते. त्या संदर्भात रोहा पोलीस ठाणे या येथे घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर तात्काळ रोहा पोलिसांनी त्याची दखल घेतली आणि तांत्रिक तपास केला. त्यामध्ये तांत्रिक तपासामध्ये आणि ज्यावेळेस घटनास्थळाचं अवलोकन केलं त्यावेळेस असं लक्षात आलं की कुलूप गायब आहे आणि आतमधल्या कुठल्याही वस्तूला कोणी चोरांनी स्पर्श केलेला नाही. फक्त कपाट जे आहे कपाटाची चावी सुद्धा गायब होती आणि कपाटाच्या आतील जो कप्पा आहे तोच फक्त कशाने तरी उचलून गेला, तर थोडंसं संशयाचं वातावरण होतं. त्याच वेळेस रोहा पोलीस ठाण्याच्या पथकाने पी आय पाटील यांनी तात्काळ त्याची दखल घेतली आणि त्यामध्ये नेमकी याचा चोरी कोणी केलेली आहे याचा अभ्यास केला, तांत्रिक तपास केला. त्यामध्ये सदरची चोरी ही मेहराज शेख जे आहेत त्यांचे पती मेहबूब शेख यांनी केल्याचे प्रथमदर्शनी संशय बळावला. पण त्या संशयाच्या अनुषंगाने त्यांना ताब्यात घेण्यात आलं आणि त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने कसून चौकशी केली असता त्यामध्ये त्यांचा सदर गुन्ह्यामध्ये सक्रिय सहभाग असल्याचे निष्पन्न झालं. तसे त्यांची त्यांची त्या संदर्भात कायदेशीर त्यांना अटक करण्यात आली. अटक केल्यानंतर त्यांच्या अटकेमध्ये त्यांनी सदर गुन्ह्यातील जो काही मुद्देमाल चोरी केला होता तो संपूर्ण सोने नाणे असा जवळजवळ चार लाख तेहतीस हजार रुपयाचा मुद्देमाल, त्यामध्ये रोख रक्कम अठ्ठावीस हजार आणि तीन लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, या सर्व वस्तू या पोलिसांनी हस्तगत केलेल्या आहेत.